कामठा गावात मागील दीडशे वर्षाची परंपरा असलेली खंडोबा यात्रेची सुरुवात रविवारी कुस्त्यांच्या स्पर्धा पार पडल्या. नांदेडसह इतर जिल्ह्यातील कुस्तीपटूंनी या स्पर्धेत सहभागी झाले होते. शेवटी कुस्ती एकवीस हजार रुपयाचे रंगली होती. कामठा गावाचे सरपंच आबासाहेब निकम यांच्या नेतृत्वात कुस्त्या पार पडल्या. कुस्त्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कामठा गावात मागील चार दिवसापासून यात्रा सुरू आहे. या यात्रेत बैलगाडी शर्यतीचे आयोजन देखील करण्यात आले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ही यात्रा प्रसिद्ध आहे. श्री खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
आठ तारीख आठ तारखेला कामठा येथे खंडोबारायाची यात्रा अम, सुरुवात झालेली आहे आणि नऊ आणि दहा तारखेला शंकरपडा पार पडलेला आहे. काल शंकरपडाचं फायनल झालेलं आहे आणि आज अकरा रोजी अ, भव्य कुस्त्याची दंगल चालू आहे. या कुस्त्यासाठी पैलवान परभणी, यवतमाळ, हिंगोली, लातूर अ, अशा जिल्ह्यातून, मध्य प्रदेश, एक पैलवान मध्य प्रदेशातून आलेला आहे. अशा दूरदूरून अ, संभाजीनगर इथून सुद्धा काही पैलवान आलेले आहेत.
किती पारितोषिक आहे?
अ, प्रथम पारितोषिक एकवीस हजार आहे आणि सेकंड आहे अकरा हजार आणि तिसरं प्राईज आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये.
किती वर्षापासून यात्रा भरते, काय वैशिष्ट्य?
या यात्रेचं एक अ, इतिहास सांगायला गेलं तर एक दीडशे वर्षापासून ही यात्रा भरत असते खंडोबारायाची. आणि माळेगाव नंतर जर मा- मराठवाड्यामध्ये म्हणलं तर महाराष्ट्र माळेगावच्या नंतर ही दोन नंबरची यात्रा आहे.
आज या ठिकाणी कुस्त्यांचा द- दंगल सुरू आहेत. मागच्या चार दिवसापासून यात्रा सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये म्हणजे एक राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून आमच्या यात्रेला पाहिलं जातं. या ठिकाणी सर्व धर्म समभावाचे पालखी सोहळा म्हणजे सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय भावनेचं प्रतीक म्हणून आमच्या यात्रेकडे पाहिलं जातं. आज या ठिकाणी कुस्त्या होत आहेत आणि कुस्त्या कुस्त्यांचं पारितोषिक अं, भरगच्च आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं जी लोप लोप पावत चाललेली जी आपली परंपरा आहे महाराष्ट्राची कुस्तीची, ती आम्ही जागवण्याचं काम या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने आमचे सर्व सहकारी या ठिकाणी करत आहोत. आमच्या गावातून एक संदेश जावा की घराघरामध्ये जे व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपल्या घरामध्ये एक रा- रांगडा गडी महाराष्ट्राचा पैलवान तयार व्हावा, हीच या मागची एक आमची भावना आहे.
यात्रेनिमित्त सगळ्या पैलवानांना माझ्या शुभेच्छा राहतील.